मी Amol Shivaji Bargule, ग्रामपंचायत अधिकारी, पंचायत समिती धाराशिव येथे कार्यरत आहे. तसेच मी राहणार रुईभर, तालुका जिल्हा धाराशिव. मी आज आपणाला दहावीचा अभ्यास कसा करावा, बारावीचा अभ्यास कसा करावा, तसेच विविध शासकीय पदासाठी जे काही ग्रामपंचायत अधिकारी भरती असेल, तलाठी, आता नवीन नाव ग्राम महसूल अधिकारी, त्याचबरोबर पोलीस भरती असेल, शिक्षक भरती असेल, विविध शासकीय पदामध्ये आपण अभ्यास कसा करावा, त्याचबरोबर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या ज्या स्टेप्स आहेत त्या मी 5 स्टेप्स आहेत, त्या मी महत्त्वाच्या 5 स्टेप्सबद्दल आपणाला मार्गदर्शन करणार आहे. यामध्ये पहिली स्टेप्स अशी आहे की आपण सकाळी घरून जाताना किंवा रात्री अभ्यास करत असताना सर आपणास उद्या कोणता चॅप्टर शिकवणार आहेत, कोणता धडा शिकवणार आहेत, त्या धड्याचं त्या चॅप्टरचं फास्ट सहजपणे वाचन करून शाळेत जावं. आपण वाचन करून शाळेत गेलात, आपल्याला बहुतेक गोष्टी वाचन करताना समजणार नाही, ते बरोबर आहे. ही झाली पहिली स्टेप्स. दुसरी स्टेप्स अशी आहे की वर्गात आपण गेल्यानंतर सर जे आपल्याला शिकवणार आहेत, म्हणजे जो चॅप्टर आपण घरी वाचलेला आहे तो चॅप्टर सर शिकवणार आहेत. त्यामुळे सर शिकवताना एकदम कॉन्सन्ट्रेशन देऊन, लक्ष देऊन आपण वर्गात ऐकलं पाहिजे. आणि ऐकत असताना आपल्याला एक शांतपणे ऐकल्यानंतर ही झाली दुसरी स्टेप्स. आणि तिसरी स्टेप्स जी आहे ती मी सरांसाठी आहे आणि विद्यार्थ्यांसाठी पण आहे की सरांनी मला वाटतं की जो चॅप्टर तुम्ही शिकवलेला आहे, शक्य झालं तर त्याच त्याच पिरियडमध्ये, नाही शक्य झालं तर दुसऱ्या दिवशीच्या पिरियडमध्ये जे शिकवलेलं आहे तेच वहीमध्ये लिहून दिलं पाहिजे. तेच मुलांनी शांतपणे ते लिहून घेतलं पाहिजे. आणि ते लिहून झाल्यानंतर हा महत्त्वाचा तिसरी स्टेप्स झाली. चौथी स्टेप्स अशी आहे की आपण पहिली स्टेप्समध्ये आपण फास्ट ओव्हरलुक वाचन केलेलं आहे घरी, दुसरी स्टेप्समध्ये सरांनी वर्गात शिकवलेलं आहे, टीचिंग केलेलं आहे. तिसऱ्या स्टेप्समध्ये जे तुम्ही सरांनी तुम्हाला शिकवलं होतं ते लिहून घेतलेलं आहे वहीमध्ये. आणि चौथी स्टेप्स जे सांगणार आहे त्यामध्ये आपण घरी आल्यानंतर सरांनी जे शिकवलेलं आहे ते वाचन करावं. त्याचबरोबर टेक्स्ट बुक्समधून किंवा आपल्या गाईड्समधून त्या चॅप्टरचं आपण वाचन करावं. ही झाली चौथी स्टेप्स. आणि सर्वात महत्त्वाची जी स्टेप्स आहे ती पाचवी स्टेप्स, की बऱ्याच वेळा आपण ह्या स्टेप्सचा वापर करत नाही. आणि पाचवी स्टेप्स आहे आत्मचिंतन करणे. ज्या चार स्टेप्समध्ये जे आपण वापरलेले आहेत त्यामध्ये आपण शांतपणे डोळे बंद करून आत्मचिंतन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. आपल्याला जे किती आठवतं, किती सूत्र आठवतात, किती एखाद्या विषयाचं आपण आत्म आठवत राहायचं, आत्मचिंतन करायचं. आणि मग एखादा आपल्याला काही थोडं आठवल आणि काही आठवणार नाही, त्यावेळेस आपण लगेच आपल्या जवळची वही असेल किंवा बुक्स असतील, टेक्स्ट बुक्स असतील, त्यामध्ये बघायचं आणि परत जे येत नाही त्याचं वाचन करायचं. आणि म्हणजे आत्मचिंतन ही स्टेप्स महत्त्वाची आहे, कारण ज्यावेळी आपण परीक्षेला जातो, 3 तासाचा पेपर असतो, त्याच वेळेस आपण आठवत असतो. त्याच्या अगोदर वर्षभर ही प्रक्रिया आपण करत नाही. घरी पण दररोज आपण वाचन केलं, सरांनी शिकवलं, त्यानंतर लिहून दिलं, त्यानंतर वाचन केलं, त्यानंतर आपण आपल्याला त्यातलं किती आठवतं हे पाहिलं पाहिजे. आणि याचा फायदा असा होतो की परीक्षेला गेल्यानंतर आपल्याला आत्मविश्वास वाढतो आणि आपल्याला परीक्षेमध्ये लिखाण करताना की आपण अगोदरच आत्मचिंतन केल्यामुळं आपल्याला परीक्षेची पेपरची भीती वाटत नाही, आपला आत्मविश्वास वाढतो. आणि हा आत्मचिंतनाचा टप्पा मुलांनी ह्याचा वापर केला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपलं अभ्यास महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर आपलं शरीर पण महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण पहाटे उठल्यानंतर अर्धा तास योगा केला पाहिजे किंवा प्राणायाम किंवा आपल्याला जो व्यायाम आवडतो तो व्यायाम अर्धा तास केला पाहिजे. आणि आपल्याला अभ्यास महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर आपलं शरीर पण बलवान असलं पाहिजे, निरोगी असलं पाहिजे, पर्सनॅलिटी सुंदर असली पाहिजे. आणि शाळेत जाताना किंवा परीक्षेला जाताना आपला चेहरा एकदम प्रसन्न, एकदम फ्रेश असं आपल्याला वाटलं पाहिजे. आणि ह्या अभ्यासासोबतच आपली शरीर प्रकृती पण चांगली असली पाहिजे. आणि अभ्यास आपण वर्षभर करून परीक्षेच्या दिवशी, परीक्षेच्या काळात जर आजारी पडलो तर पूर्ण वर्षभर आपण जो अभ्यास केला त्याच्यावर परिणाम होतो. आणि ह्या जर सर्व स्टेप्स आपण वापरल्या तर भविष्यात आपण नक्कीच 100% सांगतो, आपण चांगल्या पदावर असणार आहात, आपल्या मोठ्या पदावर आपली वर्णी लागणार आहे. आणि माझ्या मार्गदर्शनाचा आपण जेवढं शक्य आहे तेवढा आपण त्याचा उपयोग करावा. आणि माझं मार्गदर्शन थांबवतो. Thank you, धन्यवाद.